नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आपली आहे भेंडीचा ठेचा आहे. आज आपण भेंडीचा ठेचा ही रेसिपी पाहणार आहोत. हा भेंडीचा ठेचा भेंडी न खाणारी लोकंसुद्धा हा ठेचा अगदी आवडीनं खातील. भेंडीची भाजी बऱ्याच वेळेला आपल्या हातून चिकट वगैरे होते, त्यामुळे घरातले आपल्या बरेच जण खात नाहीत भेंडीची भाजी. त्यामुळे हा ठेचा तुम्ही इथं पाहू शकता, अगदी कोरडा, बिलकुलही चिकट न झालेला भेंडीचा ठेचा असूनसुद्धा बिलकुलही चिकट न झालेला हा भेंडीचा ठेचा आता आपण कसा करायचा ते पाहूया. भेंडीच्या ठेच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण इथं पाहूया. इथं मी भेंडी घेतल्यात, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. मी या भेंडी कोरड्या करून घेतल्या आहेत. इथं एक चमचाभर जिरे घेतलेत, मिरच्या घेतल्या आहेत. या थोड्याशा जास्त तिखट आहेत मिरच्या, त्यामुळे मी थोड्याच घेतल्या आहेत मिरच्या. आणि इथं एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, मीठ घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला याला दोन्ही मिरच्या आणि भेंडी हे अगोदर चिरून घेऊया आपण. मिरचीचे अगोदर असे मोठे मोठे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला मिरच्या भाजायला बरं पडतं. आता भेंडी पण चिरून घेऊया. अशा उभे पातळ काप करून घेणार आहे भेंडीचे. इथं अशा या उभ्या भेंडी अशा पातळ चिरून घेतल्यात, त्यामुळे ह्या पटकन भाजल्या पण जातील आणि आतपर्यंत चांगल्या खरपूस भाजल्या जातील. चला आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आपल्याला हे जे सगळं साहित्य आहे हे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खूप मोठा गॅस ठेवून भाजायचं नाही. चांगले असे डाग पडेपर्यंत चांगले असे खरपूस छान भाजून घ्यायचे शेंगदाणे. आता आपले हे शेंगदाणे भाजत आलेत. आता याला काढून थंड करून घ्यायचं अगोदर. आता याच पॅनमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल थोडंसं तापून द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण मिरच्या टाकायच्या आहेत आणि या मिरच्याला चांगले डाग पडेपर्यंत आपल्याला या मिरच्या चांगल्या खरपूस छान भाजून घ्यायचे.
आता यामध्येच टाकूया लसूण. मगाशी मी तुम्हाला लसूण दाखवायचं विसरले साहित्यामध्ये. एक 7-8 पाकळ्या लसूण टाकलाय. आता हे चांगलं आपण मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जिरे पण टाकून घेऊया. एक चमचा जिरे टाकले आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे. हे सगळंच आपण तेलावर परतून घेऊया एकदम. इथं ह्या मिरच्यांना तुम्ही पाहू शकता कसे असे पांढरे डाग पडले. असे पांढरे डाग पडेपर्यंत चांगलं असं पांढरट होईपर्यंत मिरच्या आपण भाजून घ्यायची. हा भेंडीचा ठेचा निवांत 2 दिवस टिकतो आणि खायला तर अतिशय सुरेख लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. आता हे चांगलं मिरची, लसूण, जिरे हे सगळं भाजलं गेलंय छान. हे काढून घेते एका प्लेटमध्ये. हे पण आपण थंड करायला ठेवूया. याला पण थंड करून घ्यायचं आहे आपण. आता त्याच पॅनमध्ये परत एक चमचा तेल टाकते. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापलंय. आता त्यामध्ये आपण ह्या ज्या भेंडी चिरून घेतल्या होत्या त्या टाकून घेऊया आणि चांगल्या खरपूस होईपर्यंत छान अगदी भाजून घेऊया. मीडियम गॅसची आच मिडियमच ठेवायची, मोठा ठेवायचा नाही गॅस. भेंडी अशा छान खरपूस भाजून घेतल्या की त्याच्यामध्ये चिकटपणा बिलकुल पण राहत नाही. चांगली परतून घेऊया. मीडियम गॅसवर भेंडी अगदी तुम्ही पाहू शकता इथं अगदी छान करपूस अगदी मी भाजून घेतली. आता यावर मी एक अर्धा लिंबू पिळणार आहे. लिंबू पिळल्यामुळं काय होतं, भेंडीमध्ये चिकटपणा बिलकुल राहत नाही आणि तुमच्या त्या ठेच्याला चव फार छान येते. त्यासाठी मी इथं अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. लिंबू हा ऑप्शनल आहे, जरी नाही पिळला तुम्ही तरीही चालेल. आता ही जी भेंडी आपण भाजून घेतली, मी गॅस बंद केला आहे. आता याला आपण थंड करून घेऊया.
हा ठेचा मी इथं खलबत्त्यामध्ये चेचूनच करणार आहे. अगोदर आपण शेंगदाणे चेचून घेऊया. या शेंगदाण्याची सालं जर तुम्हाला आवडत नसतील तर ती तुम्ही काढू शकता, पण मी इथं आता काढणार नाही आहे ही अगोदर. आणि आपल्याला हा ठेचा चांगला असा मोठा मोठाच ठेवायचा आहे, खूप बारीक चेचायचा नाही आहे, मोठा मोठाच चेचून घ्यायचा. हे बघा, हे शेंगदाणे मी असे असे मोठेच कुटून घेतलेत, खूप बारीक नाही करायचे. तुम्ही जरी मिक्सरला बारीक करणार असाल तरीसुद्धा मोठा मोठाच ठेवायचा, बारीक बिलकुल पण करायचा नाही. आता यामध्ये त्या शेंगदाण्यामध्येच आपण जे मिरच्या लसूण वगैरे भाजून घेतलं होतं ते टाकून घेते. ते आता थोडंसं क्रश करून घेते अगोदर. आता यामध्येच आपण भेंडी पण घालून घेऊया. भेंडी पण घातले त्यामध्ये आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे आपण चेचून घेऊया. शक्यतो ठेचा हा असा खलबत्त्यामध्ये चेचूनच करत जावा, त्याची चव खूप छान लागते. आता आपला इथं ठेचा हा चेचून झालेला आहे. हे बघा, मी असा हा मोठा मोठाच ठेवला आहे, खूप बारीक करायचा नाही. जर तुम्ही मिक्सरला केला तरीसुद्धा मोठाच ठेवायचा आणि शक्यतो मिक्सरमध्ये न टाकता थोडंसं चॉपरमध्ये जरी हे करून घेतला, चॉपरमधून जरी काढून घेतला तरी चालेल. हे बघा, हा असा मोठा मोठाच ठेवलेला आहे, खूप बारीक केलेला नाही आहे. आता परत आपल्याला गॅसवर पॅन ठेवायचा आहे. इथं पॅन गरम करायला ठेवला आहे, पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून घेते. अगोदरच आपण भेंडी भाजताना आणि मिरची भाजताना तेल टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता जास्त तेल टाकत नाही, थोडंसं तेल टाकलं आहे. आता हे तेल तापलं की परत आपल्याला हा जो आपण ठेचा करून घेतला आहे हा तेलावर परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर चांगला परतून घेऊया. आपण जसा हा ठेचा भाजू तसा तो बघा किती अगदी मोकळा व्हायला लागलाय, बिलकुल पण कुठेही चिकट झालेला नाहीये ठेचा. एक मिनिटभर परतून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया.
माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.